ही अळूवडी पहा किती खमंग आणि खुसखुशीत झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यासाठी एक असं वाटण बनवणार आहोत ज्यामुळे ही अळूवडी आहे ना खूप खुसखुशीत होते. आणि आपण हे अळूवडी बनवण्यासाठी जेव्हा पानांना पीठ लावतो ते हाताने न लावता वेगळ्या पद्धतीने लावणार आहोत, ज्यामुळे तुम्ही पटकन अळूवडी बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे ही पाने. तर 10 पाने आहेत, धुवून घेतलेली आहे. थोडा वेळ निथळत ठेवली होती, म्हणजे काय होतं यामधलं जे एक्स्ट्रा पाणी वगैरे असतं ते सर्व निघून जातं किंवा तुम्ही पुसूनही घेऊ शकता. आता आपल्याला वरचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं, एक सोपी पद्धत मी दाखवणार आहे ज्यामुळे आपल्याला यावरती लाटणे वगैरे काही फिरवायची गरज नाही, एकदम मऊसूद अशी ही पाने होतात. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला ही जी आहे सुरी घ्यायची आहे आणि याचं देठ काढण्यासाठी काय करायचं आहे, एकदम जे पानाला आहे ना एकदम टच करून ह्याचं देठ काढायचं आहे. म्हणजे काय होतं, व्यवस्थित देठ पूर्ण निघून गेलं की आपल्याला यावरून लाटणे वगैरे काही फिरवायची गरज पडत नाही. तर ही आपलं खूप काम वाचतं, मेहनत कमी होते आणि आपल्या अळूवड्या ज्या आहेत झटपट तयार होतात. तर बघू शकता एकदम अलगद हाताने वरच्यावर हा देठ काढून घ्यायचा, देठ वरच्या साईडला पकडायचा आणि आपण मुळासकट काढून घेण्याचा प्रयत्न करतो. मग ते थोडंसं पान वगैरे फाटलं तर काही फरक पडत नाही, त्याला आपण कवर करू शकतो. फक्त एवढंच की आपल्याला देठ काढणं खूप गरजेचं आहे. देठ नाही काढलं तर काय होतं माहिती आहे, जेव्हा आपण अळूवडीचा रोल बनवतो ना तेव्हा व्यवस्थित बनत नाही, त्यामुळे हा देठ जो आहे पूर्णपणे काढणं खूप गरजेचं आहे. तर बघा या पद्धतीने आपण देठ काढून घेतलेलं, मध्ये मध्ये थोडंसं पाणी फाटलेले आहेत, काही प्रॉब्लेम होत नाही. तर आता दोन्ही साईडचेही देठ काढणं गरजेचं आहे. जे मोठे असतात ते 3 देठ ते काढणं खूपच गरजेचं आहे. तर या पद्धतीने आपण हे बघा असं अलगद वरच्यावर सुरी फिरवून आपण हे जे आहे देठ काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघताय त्याप्रमाणे हे बघा, दोन्ही साईडचे देठ मी जे आहेत या पद्धतीने कापून घेतलेले आहेत. किंवा तुम्हाला जर नसेल जमत तर तुम्ही मग वरून लाटणंही फिरवलं तरी चालेल, पण मी तुम्हाला एक स्टेप कमी करण्याचा उपयोग दाखवते आहे, तर तुम्ही तसंही करू शकता. तर बघा आता मी तुम्हाला हे पान दाखवते, बघा किती चुरा केला तरी एकदम मऊसूद असे हे पाने आपली तयार होतात. तर आता ही सर्व पाने मी याच पद्धतीने कट करून घेते. त्यानंतर आपण वळूया पुढच्या कृतीकडे.